हॅलो स्टुडंट्स, खुशखबर, खुशखबर, खुशखबर. सर्व जे माझे सबस्क्रायबर आहेत बघा, सर्व विद्यार्थ्यांना एक खुशखबर आणली मी. कोणती बरं सर? खुशखबर अशी आहे की आता 2 दिवसामध्ये मी लाईव्ह क्लास घेणार आहे. लाईव्ह म्हणजे काय सर? लाईव्ह म्हणजे झूम मीटिंगवरती एखाद्या ॲप्लिकेशनवरून मी तुम्हाला असं लाईव्ह दिसणार आहे आणि तुम्ही पण मला दिसणार आणि तुमच्या मनामधील जे काही प्रश्न असतील, एखादी अडचण असेल तर तुम्ही मला ताबडतोब त्याच ठिकाणी विचारू शकता. 2 दिवसामध्ये मी एक लाईव्ह क्लास घेणार आहे. त्यासाठी पाहिजे पहा की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं पाहिजे. आता ज्यांना कोणी नवीन बघत असतील चॅनल तर त्यांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, मी जेव्हा लाईव्ह क्लास घेणार आहे, ज्या दिवशी घेणार आहे, ज्या वेळेवर घेणार आहे, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला 100% मिळून जाईल. म्हणून लक्षात ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 2 दिवसात आपला लाईव्ह क्लास होणार आहे. लाईव्ह क्लास म्हणजे काय, तर आपल्या मनामध्ये ज्या काही शंका असतील, तुमच्या समजा एखादी गोष्ट तुम्हाला जमत असेल इंग्रजीमधलं, तर त्या सर्व गोष्टी आपण इथे या लाईव्ह क्लासमध्ये घेणार आहोत. नवीन नवीन चॅप्टर, नवीन नवीन धडे आणि नवीन नवीन गोष्टी इंग्रजी शिकण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि 2 दिवसामध्ये आपल्याला लाईव्ह क्लास होणार आहे, तिथं जॉईन व्हा. आणि आजचा व्हिडिओ पहा, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कसं व्हायला माहिती आहे का, मी व्हिडिओ टाकतो परंतु काही मुलांना काही लक्षात येत नाही, काही समजत नाही, मग मी सांगितलेलं ते विसरून जातात. मग त्यासाठी आपण सर्व व्हिडिओ बघायचा, संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आणि एखादा प्रश्न नाही आला तर मला कमेंटमध्ये सांगा. आता कसं मुलं बघतात आणि सोडून जातात. त्यामुळे मी आता लाईव्ह क्लास घेऊन येणार आहे 2 दिवसात. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि बघा आजचा व्हिडिओ काय बघा की भाषांतर करण्याची सर्वात सोपी पद्धत. आता सर तुम्ही म्हणता सोपी पद्धत, सोपी पद्धत सांगत राहता, पण सोपी म्हणजे काय, तर की एखादा आपण परीक्षेमध्ये गेलो 10वीच्या, तर आपल्याला 5-10 मार्काचा प्रश्न असते ना, भाषांतर कर 5 मार्क, इंग्लिश वाक्य दिले असतं भली मोठी आणि त्यामधलं काही समजत नाही सर, मग कसं करावं? त्यासाठी सोपी ट्रिक आणली मी, ती बघायची. 100% तुम्हाला 5 पैकी 5 मार्क भेटणार, ही 100% गॅरंटी. पण तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघायचा आणि यामध्ये जे काही मी ट्रिक्स सांगतो त्या लक्षपूर्वक ऐकायच्या आहेत. बघा इकडं, भाषांतर करण्याची सर्वात सोपी पद्धत. आता मी लाईव्ह क्लासमध्ये सुद्धा हे सांगणार आहे, बऱ्याच गोष्टी सांगणार. तुम्ही सर म्हणताल बाबा बरं झालं मी सर चॅनलला सबस्क्राईब केलं. त्यामुळे तू काय होईल की तुम्हाला काय इथं 1 रुपया लागणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सबस्क्राईब केल्यानंतर माझ्या लाईव्ह क्लास जॉईन होण्यासाठी 1 रुपया लागणार नाही, विदाऊट कॅश ही आपली प्रोसेस आहे. बघा इकडं, तर या ठिकाणी काय सांगत आहे, ट्रान्सलेट इंग्लिश टू मराठी. आता इंग्लिश वाक्य दिले असलं भली मोठी, मग करायची सर कशी ट्रान्सलेट? ट्रान्सलेट करण्यासाठी बाळा आपल्याला अगोदर पाहिजे शब्द साठा भरपूर.
मग शब्दसाठा असेल तर मग ते असून सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मागे पुढे जेव्हा वाक्य होतात ते वाक्य कसे हे करायचे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघायचं या ठिकाणी हे लिहिले मी की Ganesh should daily exercise. आता गणेश म्हणजे काय, एक नाव पहा. आता हे कर्ता कर्म क्रियापद हे मराठीमध्ये आहे, परंतु इंग्रजीमध्ये आहे कर्ता कर्म. इकडे पहा, कर्ता कर्म मध्ये क्रियापद आहे, हे लक्षात ठेवा. आणि मराठीमध्ये कसं असतंय, कर्ता कर्म क्रियापद. इंग्रजीमध्ये उलट असते, कर्ता कर्म नाही नाही कर्ता क्रियापद कर्म असं असतं. म्हणजे पाहिलं मी सांगतो. आता पहा गणेश. आता गणेश काय मुलांनो, हे नाव आहे, बरोबर आहे. पण गणेशने काय केलं पाहिजे, गणेश इथं पहा, Ganesh should daily exercise. आता एक्झरसाइज म्हणजे काय, तर व्यायाम. गणेशने दररोज व्यायाम केला पाहिजे, बरोबर आहे. गणेशने दररोज व्यायाम केला पाहिजे. गणेशने दररोज व्यायाम केला पाहिजे. बघा इकडं विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण लाईव्ह क्लासमध्ये येताल तेव्हा तुम्ही या ठिकाणी एखादा शब्द मला मध्येच विचारू शकता, सर मला हे समजलं नाही, हे मागचं पुढे कसं घेतला, तेव्हा गणेशने हे गणेश हे एक्झरसाइज म्हणजे डेली एक्झरसाइज हा शब्द आहे. काही मुलं शेवटचा मी सांगितलेला आहे, पहिला शब्द घ्या, शेवटचा घ्या आणि उलट असं क्रमाने या. पण मुलं म्हणतात सर गणेश घेतलं मग एक्झरसाइज कुठे? नाही बाळा, एक्झरसाइज एकटा शब्द नाही, हे डेली आहे, दररोज व्यायाम. म्हणजे इथं या दररोज व्यायाम हा शब्द आला इथं, डेली एक्सरसाइज. Should म्हणजे केली पाहिजे, हे पहा केला पाहिजे, गणेशने दररोज व्यायाम केला पाहिजे. नेक्स्ट पहा, you can speak English. आता पहा मुलांनो, you can speak English, तुम्ही इंग्रजी बोलू शकता ना. माझ्या वर्गातले विद्यार्थी इंग्रजी बोलतात, तुम्हाला नाही यायला काय झालं मित्रांनो, तुम्हाला पण येत आहे, पण तुम्हाला या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईव्ह क्लासला जॉईन व्हायचं आहे. आता माझ्या ह्याच्यामध्ये बघा तुम्ही कितीतरी विद्यार्थी जॉईन होतील. 2 दिवसामध्ये आपला क्लास सुरू होत आहे. जे कोणी नवीन असेल त्यांनी लक्षात ठेवा, पुन्हा सर सांगितलं नाही म्हणू नका. बघा इकडं आता पहा, you can speak. You म्हणजे कोण रे, आपण किंवा तू, तू, तुम्ही, तू किंवा तुम्ही. समजा आपण इथं काय लिहिणार मग, आपण इंग्रजी बोलू शकता किंवा तुम्ही, तुम्ही, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, तुम्ही इंग्रजी तुम्ही इंग्रजी बोलू शकता. आता तुम्ही यू म्हणजे तू, तुम्ही, इंग्लिश आणि हे can speak म्हणजे बोलू शकता. You can speak English, तुम्ही इंग्रजी बोलू शकता. बघा इकडं आपण काय केलंय मित्रांनो, या ठिकाणी हे वाक्य लिहित असताना आपण कोणता क्रम लावलाय बघा. हे क्रम फार महत्वाचा आहे. कर्ता, क्रियापद आणि मधलं कर्म. आणि तसं जमत असेल तर मी एक ट्रिक सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. पहिले शब्द घ्यायचा काय तो, नंतर हे घ्यायचा, नंतर हे घ्यायचा, नंतर हे. Can speak म्हणजे बोलू शकता. पहा, you can speak English, तुम्ही इंग्रजी बोलू शकता. नेक्स्ट वाक्य सांग बघा. Sunita want go to Mumbai. Sunita want go to Mumbai today. पहा, Sunita want go to Mumbai today, right? Sunita want go to Mumbai today. Sunita want go to Mumbai, MUMB, Mumbai today. आता या वाक्यामध्ये काय मित्रांनो, या ठिकाणी एक नाव आहे बघा. पहिला शब्द आपण घेऊ सुनीता, बरोबर आहे, सुनीता. दुसरा घेऊ काय रे, सुनीताला. सुनीताला काय, सुनीता टुडे म्हणजे काय, आज. सुनीताला आज, सुनीताला कुठं, मुंबईला जायचे आहे किंवा मुंबईला, आज मुंबईला जायचे आहे. सुनीताला आज मुंबईला जायचे आहे. आता या ठिकाणी मित्रांनो वांट म्हणजे काय, शकणे होते, पण सर तुम्ही जायचे आहे कच दिली. वांट गो म्हणजे जायचे आहे कुठं, टू मुंबई, मुंबईला. या ठिकाणी वांट गो असल्यामुळे जायचे आहे आपण या ठिकाणी असं लिहा मित्रांनो. नेक्स्ट चौथा वाक्य काय, She reading very fast. She म्हणजे कोण आहे, ती. She reading, READING, reading fast म्हणजे काय बरं, फास्ट म्हणजे काय, जोरात, जोरात पळणे फास्ट म्हणतो ना. पण पहा इकडं, पण ती वाचत आहे इकडं गतीने. पहा, फास्ट म्हणजे गतीने. पहा, ती ती गतीने वाचत आहे. ती ती खूप गतीने वाचत आहे, खूप.
ती खूप गतीने वाचत आहे. का वाचते बाबा ती गतीनं? ती शिकत राहते ना, रोज इंग्लिशचे व्हिडिओ बघते माझे आणि वर्गात सुद्धा अभ्यास करते आणि घरी सुद्धा ती प्रॅक्टिस करते. ती खूप गतीने वाचत आहे म्हणून ती गतीने वाचत आहे. नाहीतर आपलं कसं आहे, द्या बुवा ढेरी हारी पलंगावरी, असं कधी होत नसतं. त्यामुळं प्रॅक्टिस पाहिजे आणि डेली क्लास बघावे लागतात. आता पहा, गतीने खूप म्हणल्या ती व्हेरी लिहा, तर काय लिहा? व्हेरी फास्ट. म्हणजे काय होईल? खूप होईल ना. तर आपण काय करू? Very, she reading very fast, very fast म्हणजे खूप गतीने. फक्त आपण एक ठिकाणी फास्ट लिहिलं तर फक्त गतीने होईल. पाच वाक्य घ्या. I am reading a English book. I am reading a English book. किती सोपे सोपे वाक्य आहेत मित्रांनो. पण हे सुद्धा आपल्याला कसं माहिती आहे का, परीक्षेत गेलं की माणूस गोंधळून जातं. मग काय करावं सर? ENGLISH GURU Alane सरनं सांगितलं होतं मला असंच करवा. आयसाठी मी घे, नंतर मी आता अ इंग्लिश बुक म्हणजे काय, इथं सुरुवात घेतली आपण, शेवटचा वाक्य शब्द कोणता आहे? मी इंग्रजी पुस्तक वाचत आहे. मी एक इंग्रजी पुस्तक वाचत आहे. आता अ असल्यामुळे एक घेतो. मी एक इंग्रजी पुस्तक वाचत आहे. मी एक इंग्रजी पुस्तक वाचत आहे. बघा इथं काय आपल्याला समजलं मित्रांनो, या वाक्यामध्ये आपण अ कशामुळे घेतलं, या ठिकाणी एक आहे. पहा, आय साठी मी घेतलं, नंतर इंग्लिश बुक नाही, एक अ इंग्लिश बुक म्हणजे एकच शब्द आहे, एक इंग्रजी पुस्तक. इथून एवढं आपलं शेवटचं वाक्य शब्द आहे का, एका ठिकाणी घ्यायचा एक इंग्रजी पुस्तक. रीडिंग म्हणजे वाचणं. जेव्हा एखादी क्रिया सुरू असते तेव्हा त्या ठिकाणी त्या शब्दाला ING लागलं असते, बरोबर आहे. Read reading, play playing, go going, come coming. म्हणजे जेव्हा एखादी क्रिया सुरू असते त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ING लावायचं असतं, लक्षात ठेवा. Next, I wake up on time. I wake up on time.
पहा मित्रांनो, आपला अभ्यास करण्याची वेळ ठरलेली पाहिजे. नाही तर कसं होतंय, आज उठलो सकाळी 4ला, उद्या उठलं 6ला, उद्या उठले 7ला, असं नाही करायचं. वेळेवर उठा, वेळेवर काम करा, वेळेवर अभ्यास करा आणि यश तेव्हाच मिळते विद्यार्थी मित्रांनो की आपण वेळेवर सर्व गोष्टी केल्या पाहिजे. टाइम टाइम अभ्यास केला तर आपल्याला 100% पाहिजे. I wake up on time म्हणजे मी वेळेवर उठतो. मी वेळेवर उठतो. मी वेळेवर, आता पहा, मी वेळेवर उठतो. आता मी हा जो क्लास घेत आहे तो रोज सकाळी पहा 5 वाजता घेतो, बरोबर आहे. तर मी वेळेवर उठतो आणि आधी क्लास घेतो, नंतर बाकीचे कामं करतो. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना आता आनंदाची बातमी मी दिलेली आहे की 2 दिवसामध्ये आपला लाईव्ह क्लास सुरू होत आहे आणि लाईव्ह क्लासला जॉईन होण्यासाठी सर्वांना एकच विनंती आहे की अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं पाहिजे. विदाऊट सबस्क्राईब विद्यार्थी या क्लासला जॉईन होऊ शकणार नाही. ज्यांना ज्यांना कुणाला आमच्या लाईव्ह क्लासला जॉईन व्हायचं आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 2 दिवसामध्ये आपला लाईव्ह क्लास सुरू होणार आहे. Thank you for watching. धन्यवाद.